द युवा ग्रामीण पत्रकार संघ महाराष्ट्र राज्य पाटण तालुका अध्यक्षपदी नितीन खरात तर उपाध्यक्षपदी महेश सूर्यवंशी व विक्रम महिपाल यांची निवड. कार्याध्यक्षपदी चंद्रकांत सुतार, सचिवपदी पांडुरंग लोहार, संपर्क प्रमुखपदी गोरख मोहिते तर संघटकपदी राजेश कांबळे. शनिवार दिनांक अकरा जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी द युवा ग्रामीण पत्रकार संघ महाराष्ट्र राज्य पाटण तालुक्याची बैठक महाराष्ट्र राज्य उपाध्यक्ष व सातारा जिल्हाध्यक्ष जीवन मोहिते यांच्या उपस्थितीत त्यांच्या अध्यक्षतेखाली संपन्न झाली असून यावेळी या पत्रकार संघाच्या पाटण तालुका अध्यक्षपदी नितीन खरात तर उपाध्यक्षपदी महेश सूर्यवंशी व विक्रम महिपाल, कार्याध्यक्षपदी चंद्रकांत सुतार, सचिवपदी पांडुरंग लोहार, संपर्क प्रमुखपदी गोरख मोहिते तर संघटकपदी राजेश कांबळे यांची निवड झाली. प्रसारमाध्यमे हा लोकशाहीचा चौथा स्तंभ आहे. नवीन तंत्रज्ञानाचा वापर करून विविध प्रकारचे राजकीय, सामाजिक, शैक्षणिक, औद्योगिक व क्रीडाविषयक माहिती समाजापर्यंत पोहोचवण्याचं काम पत्रकार बंधू करत असतात. परंतु पत्रकारांनी स्वतःच्या न्याय व हक्कासाठी व समाजासाठी एकत्र राहणे गरजेचे आहे. हा उदात्त हेतू ठेवून द युवा ग्रामीण पत्रकार संघ महाराष्ट्र राज्य काम करत आहे. महाराष्ट्र राज्य उपाध्यक्ष व सातारा जिल्हाध्यक्ष जीवन मोहिते तसेच जिल्हा सचिव चेतन भोसले, कराड तालुका सचिव दिवाणजी प्रमोद व कराड तालुका कार्याध्यक्ष अनिल मोरे व विद्वत्ता न्यूजपेपर व पंचनामा न्यूजचे मुख्य संपादक विकास कदम यांनी उपस्थित राहून मार्गदर्शन केले व सर्वांचे अभिनंदन केले आणि सर्व पदाधिकाऱ्यांना पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा दिल्या.